जय श्रीराम, जय हनुमान. कव्हर पेजवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी आज चाललेले आहे सालंगपूर इथल्या श्री कष्टभंजन देव हनुमानजी मंदिरात. आपल्यासमोर ही माहिती पोहोचवताना मला खूप आनंद होत आहे, कारण हे दिव्य स्थान असं आहे जिथे जाऊन नुसत्या दर्शन मात्राने देखील जीवनात येणाऱ्या असंख्य कष्टांचे निवारण होत असते. असे एकमेव ठिकाण म्हणजेच श्री कष्टभंजन देव हनुमानजी मंदिर सालंगपूर. इथे येण्यासाठी मुंबई बांद्राहून भावनगर एक्सप्रेस पकडायची अथवा बोरिवलीहून महुआ एक्सप्रेसने आपण Botad जंक्शनला येऊ शकतो, अथवा इतर कुठूनही तुम्ही अहमदाबाद अथवा राजकोटपर्यंत या. मग इथून आपल्याला Botad जंक्शनला येण्यासाठी ट्रेन, बसेस, रेंटल कार्स असे अनेक ऑप्शन्स मिळतात. Botad जंक्शन स्टेशन ते सालंगपूर मंदिर इथपर्यंत 11 किलोमीटरचा प्रवास आपल्याला 20 रुपये दर आकारणाऱ्या शेअरिंग रिक्षा अथवा ट्रॅक्सद्वारा करता येतो. आता आपण इथल्या मंदिर संस्थानच्या गेटपाशी पोहोचलेलो आहोत. तर आता आपण गेटमधून आत जाऊया. येथील वडताळ गादी अंतर्गत Swami narayan मंदिर ट्रस्ट मार्फत या संपूर्ण विभागात खूप छान सुधारणा झालेल्या आहेत, मोठमोठ्या इमारती बांधल्या गेल्या आहेत आणि सध्या येथील श्रीयुत हरिप्रकाश स्वामीजी हे विद्यमान विश्वस्त आहेत. आता आपण ज्या मूर्तीला पाहतोय त्या हनुमंतांच्या सुंदर मूर्तीला 7 किलोमीटर इतक्या अंतरावरूनही आपण पाहू शकतो. या मूर्तीचं अनावरण 6 एप्रिल 2023 रोजी तत्कालीन गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या मूर्तीसाठी जवळजवळ 11 कोटी इतकं मूल्य वापरून 30,000 किलो वजनांच्या धातूंपासून बनवलेल्या या 54 फूट उंच मूर्तीला या सालंगपूरचा राजा म्हणून ओळखला जातो, किंग ऑफ सालंगपूर. सर्वांनी दर्शन घ्या या सुंदर प्रतिमेचं. जय श्रीराम, जय हनुमान. सालंगपूरमध्ये राहण्याची अजिबात काळजी करायची नाही, कारण इथे केसरीनंदन गेस्ट हाऊस, यात्राधाम तसेच श्री कष्टभंजन देव यात्रिक भुवन, श्री कष्टभंजन देव धर्मशाळा असे ट्रस्ट मार्फत अनेक राहण्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि इथे कमीत कमी 700 रुपयापासून रूम आपल्याला मिळू शकते. शिवाय डॉर्मेटरीज इथे उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्हाला स्वतंत्र बेड मिळतो. आणि जर तुम्ही त्याच दिवशी दर्शन घेऊन परतीचा प्रवास करायचा असेल तर इथे लॉकर रूमची देखील सेवा आहे. आपलं सामान काही काळासाठी या लॉकर रूममध्ये ठेवून आपण दर्शन घेऊ शकतो. एका दिवसातच आपण संध्याकाळी परतीचा प्रवास देखील सुरू करू शकतो. दिवसागणिक हजारो भक्तांचं येथे दर्शनासाठी येणं होत असल्याने गरज लक्षात घेऊन इथल्या ट्रस्टमार्फत श्री gopalanand स्वामी यात्रिक भुवन असं हे 8,85,000 स्क्वेअर फीटमध्ये विभागलेलं सर्वात मोठं असं निवासस्थानाचं काम पूर्णत्वास येत आहे, जिथे 1200 ते 2000 रूम्सची उत्तम सोय करण्यात येत आहे. श्री कष्टभंजन देव हनुमानजींचं हे प्रमुख मंदिर आपण आता पाहतोय, परंतु आधी आपण जाऊया रूमवरती, सामान ठेवूया.
श्री स्वामीनारायण ट्रस्ट संचालित सेवा कार्यामध्ये युवा सत्संग केंद्र चालवले जाते. शिवाय विद्यार्थ्यांना विनामूल्य शैक्षणिक भेटवस्तू देण्यात येतात. आपत्कालीन मदत कार्य करण्यात येते. सामुदायिक विवाह सोहळा, मोफत मेडिकल कॅम्प्स अशा सेवा इथे देण्यात येतात. शिवाय या इथल्या गोशाळेमध्ये 100 गीर गायींचं संगोपन केले जाते. तसेच इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी दिवसभर शुद्ध भोजनाची विनामूल्य सेवा केली जाते. आता आपण इथले रूम पाहणार आहोत आणि सर्वांनी लक्षात ठेवा की इथल्या रूम्स ऑनलाईन स्वरूपामध्ये बुकिंग करत नाहीत. आपल्याला प्रत्यक्ष इथे ऑफिसमध्ये येऊन आपलं नाव नोंदवावं लागतं आणि इथे रूम्स आपल्याला मिळतातच, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. ऑनलाईन बुकिंगच्या प्रलोभनांमध्ये फसू नका, प्रत्यक्ष इथे या आणि आपली रूम बुक करा. सारंगपूरमधील हे मंदिर स्वामीनारायण संप्रदायांच्या वडताल गडीचा एक भाग आहे. स्वामीनारायण मंदिरांमध्ये आपण शक्यतो स्वामीनारायण महाराजांची मूर्ती अथवा कृष्ण भगवानांची मूर्ती पाहतो, परंतु हे एकमेव असं मंदिर आहे जिथे शिवाचे रुद्र अवताराचे स्वरूप हनुमान महाराज, ज्यांनी त्रेतायुगात श्रीरामांना मदत करण्यासाठी अवतार घेतला, असे कष्टभंजन हनुमान या मंदिरामध्ये विराजमान आहेत. अतिशय खास असं हे मंदिर, कारण या हनुमान मंदिरांमध्येच साक्षात शनिदेव देखील विराजमान आहेत. एवढंच नाही तर शनिदेव हे स्त्री रूपामध्ये हनुमानांच्या चरणाजवळ बसलेले आपल्याला पाहता येत आहेत. कारण यामागची एक पौराणिक कथा आहे की प्राचीन काळी शनिदेवाचा प्रकोप खूप वाढला होता आणि या प्रकोपामुळेच सर्व लोकांना दुःख अडचणींना सामोरे जावे लागत होते. शनिदेवापासून मुक्ती मिळवण्यासाठी भक्तांनी हनुमंतांकडे प्रार्थना केली. त्यांचे दुःख ऐकून हनुमान शनिदेवावर क्रोधित झाले. हनुमानांनी शनिदेवाला दंडित करण्याचा निर्णय केला. शनिदेवाला ही गोष्ट समजताच ते खूप घाबरले आणि हनुमंतांच्या क्रोधापासून दूर राहण्यासाठी ते उपाय शोधू लागले. शनिदेवाला माहीत होतं की हनुमान बाल ब्रह्मचारी आहेत, ते स्त्रियांवर हात उचलत नाहीत, म्हणूनच शनिदेवांनी हे स्त्रीचे रूप धारण केले आणि हनुमानांच्या चरणाजवळ बसून ते क्षमा मागू लागले. आजही अनेक जण शनिदेवाच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी हनुमंतांची सेवा करतात. भगवान स्वामीनारायणांच्या शिष्यांपैकी एक अशा सद्गुरू गोपालानंद स्वामी हे या साळंगपूरमध्ये आलेले असताना इथे स्थानिक लोकांवर आलेल्या दुष्काळाच्या संकटाला दूर करण्यासाठी इथे कष्टभंजन हनुमानांची स्थापना करण्याचं ठरवलं. त्यांनी काढलेल्या चित्राप्रमाणेच इथे हनुमंतांची सुंदर मूर्ती बनवली गेली. मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करीत असताना गोपालानंद स्वामींनी आपल्या जवळच्या लोखंडी काठीचा स्पर्श या मूर्तीला केला. त्याच वेळेस मूर्तीमध्ये संजीवन स्वरूप आलं. मूर्तीला घाम फुटू लागला, मूर्ती हसू लागली आणि त्यावेळेस उपस्थित असलेल्या सर्व लोकांना मूर्ती बोलकी भासू लागली आणि तेव्हापासून हे श्री कष्टभंजन देव हनुमान त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक दुःखी कष्टी भाविकांचे ते दुःख कष्ट निवारण करतात. प्रत्येक शनिवार हा इथला प्रमुख वार असून शनिवारी दूर दूरहून अनेक बाधित लोक, भूतबाधेने त्रस्त असलेले, ग्रहबाधेने त्रस्त असलेले, प्रत्येक प्रकारचे कष्ट आणि दुःखाने ग्रासलेले लोक इथे येऊन आपलं गाऱ्हाणं मांडतात. त्यांच्यासाठी इथे हनुमंतांची विशेष सेवा दिली जाते. अशा भव्य स्वरूपामध्ये या इमारतीत एकूण 4 हॉल तयार करण्यात येत आहेत, जिथे एकाच वेळेस एका हॉलमध्ये 4000 लोक महाप्रसाद घेऊ शकतात. हनुमंतांचा नाम जप करत इथे शुद्ध सात्विक भोजन तयार करण्यात येतं. या देवस्थानाला सालंगपूर आणि साळंगपूर असं देखील ओळखलं जातं. तर तुम्ही सर्व कधी येताय तिथे सालंगपूरला हनुमंतांचं दर्शन घेण्यासाठी? श्री कष्टभंजन देव हनुमानजी आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करोत अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझा हा व्लॉग इथेच संपवते, कारण मला आता नवीन व्लॉग तुमच्यासमोर आणायचा आहे. तो कुठला आहे तुम्हाला लवकरच समजेल. तोपर्यंत Sakhi sunayana चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि डेली अपडेटसाठी नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करा. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटू नव्या स्वरूपात नवीन व्लॉगमधून. तोपर्यंत बघत रहा Sakhi sunayana.